S R P F Katol police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. दोन नळ A B एक टाकी एक तास पंच्याहत्तर मिनिटात भरतात भरतात C नळ पाणी बाहेर फेकतो. जर तिन्ही नळ एकदम सुरू केले तर पा तर संपूर्ण टाकी पन्नास मिनिटात भरते. मग पूर्ण भरलेली टाकी C नळातून रिकामी होण्यास किती वेळ लागेल? आता जे काही दिलेलं आहे आपण ते एक एक गोष्ट लिहून घेऊ की A व B एक टाकी आहे, म्हणजे मी लिहिला A आणि B एक टाकी आहे. काय करत आहे ते एक तासामध्ये भरते, A एक तासात भरते. तर आता इथे मिनिटामध्ये पण काही आहेत, तर आपण डायरेक्ट सगळं मिनिटामध्ये कन्वर्ट करू. तर एक तास म्हणजे किती, तर साठ मिनिटे होतात, साठ मिनिट होते. याला तासामध्ये सुद्धा कन्वर्ट करून तुम्ही सॉल्व करू शकता, पण सर्वच हे मिनिटामध्ये ते मिनिटामध्ये, तर मिनिटामध्येच ठेवूया आपण. तुमचं जास्त डोकं खराब करायला नको म्हणून एक तासाला डायरेक्ट मी साठ मिनिट लिहितो. B किती मिनिटात भरतो, तर पंच्याहत्तर मिनिटात भरतो. आणि C जो नळ आहे तो काय करत आहे, तर तो पाणी बाहेर फेकत आहे, म्हणून मी आधीच त्याला मायनसचं साईन देत आहे. बघा, जो नळ बाहेर पाणी फेकत आहे त्याला मी काय करत आहे, आधीच मायनसचं साईन देत आहे, म्हणजे तो वजा करत आहे, म्हणजे पाणी काढून घेत आहे. तर काय आहे की ज्यावेळेस आता हे सीचा मॅटर थोडासा बाजूला करूया आपण, फक्त कन्सेप्टसाठी सांगितलं की C हा पाणी वजा करत आहे. ज्यावेळेस हे तिन्ही नळ एकदम सुरू केले जातात, म्हणजे A आणि B आणि C हे नळ जर तिन्ही एकत्र सुरू केले तर काय होतात, तर टाकी पन्नास मिनिटात भरते. तर पन्नास मिनिटात पाणी भरतंय, तर पूर्ण भरलेली टाकी, आता टाकीची पहिले आपण क्षमता काढूया. तर आपण ह्याची काय घेत असतो, लसावी, किंवा ह्यांच्या पाड्यामध्ये येणारी कोणतीही एक संख्या घेतो. तर यांचा लसावी घेतला आणि तीच आपण मानायचं की टाकीची पूर्ण क्षमता आहे. लसावी घ्यायचा यांचा आणि त्याला काय मानायचं, टाकीची पूर्ण क्षमता. लसावी का घेतो आपण, कारण की छोट्यातली छोटी किंमत असते यांना भाग जाणारी, म्हणून लसावी घेत असतो. तुम्हाला मोठीही संख्या भेटली तरी काही घाबरायचं कारण नाही आहे, ठीक आहे. तर बघा आता एक संख्या यांच्या तिघांच्या पाड्यामध्ये येणारी, तर यांच्या पाड्यामध्ये येते तीनशे आणि यांच्या पाड्यामध्ये सगळ्यांच्या पाड्यामध्ये येते तीनशे. तर हे तुम्हाला कसं काढायचं आहे त्याचंसुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ डाउनलोड अपलोड करूया, त्याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या. तर आता तीनशे असं समजा की टाकी आहे तीनशे लिटरची, तुमची पूर्ण टाकी आहे तीनशे लिटरची, हा साठ मिनिटामध्ये भरतोय म्हणजे एका तासात भरतोय, म्हणजे एका मिनिटाला, आता साठ मिनिटात भरतोय म्हणजे एका मिनिटाला हे किती लिटर टाकत असणार आहे, तर तीनशे भागीला साठ, तीनशे भागीला साठ मिनिट. तीनशे लिटरची टाकी पूर्ण भरण्यासाठी साठ मिनिट लागतात. तर प्रत्येक मिनिटाला किती पाणी टाकत असणार आहे ते? पाच लिटर प्रति मिनिट, पाच लिटर प्रति मिनिट एवढं पाणी टाकत आहे. ठीक आहे. तर किंवा तुम्हाला जर हे नाही समजलं तर ह्या दोघांची अशी संख्या शोधायची ज्यांचा गुणाकार किती आला पाहिजे, तीनशे आला पाहिजे. आणि हे काय झालं, पाच लिटर प्रति मिनिट ही त्याची झाली क्षमता, म्हणजे प्रत्येक मिनिटाची. तसंच जर बी हा पंच्याहत्तर मिनिटात भरतोय तर तीनशे भागीला पंच्याहत्तर किती येणार आहे, तर इथे येणार आहे चार. म्हणजे याची क्षमता किती झाली, चार लिटर प्रति मिनिट. त्याच्यानंतर ह्याची ए बी सी तिन्ही नळ एकत्र सुरू केली तर त्यांची क्षमता किती आहे, तर तीनशे टोटल टाकीची क्षमता आहे. तिन्ही नळ चालू केल्यानंतर यांना पन्नास मिनिटं लागते. म्हणजे जर तिन्ही नळ चालू राहिले तर प्रत्येक मिनिटाला किती टाकी भरत आहे, सहा लिटर प्रति मिनिट. आता तुम्हाला काय भेटलं आहे की ए हा प्रत्येक, इथेच घ्या, ए हा प्रत्येक मिनिटाला किती टाकी भरतोय, पाच लिटर. बी हा प्रत्येक मिनिटाला चार लिटर भरतोय आणि ए बी सी हे तिघही मिळून प्रत्येक मिनिटाला किती भरत आहे, सहा लिटर. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ए बी आणि सी हे प्रत्येक मिनिटाला सहा लिटर पाणी टाकत आहे. त्यातला ए हा किती टाकतोय तर पाच लिटर, बी हा किती टाकतोय तर चार लिटर, तर सी हा किती टाकतो. जर हा निगेटिव्ह आला तर हा बाहेर फेकतो. ऑलरेडी त्यांनी दिलं की बाहेर फेकतो. तुम्ही इथे मायनसचं साईन घेतलं असतं तरी चाललं असतं, पण मी इथे प्लसचंच ठेवतो, कारण की आपण काळ काम ह्या चॅप्टरमध्ये शिकलेलं आहे की प्लस ठेवायचं, कारण की तिन्ही मिळून काम करत आहे. तर इथे किती आलं, सहा लिटर. आता सी बरोबर काय येणार आहे, तर हा पाच आणि चार किती होतात, पाच आणि चार नऊ होतात. तर हा प्लसवाला नऊ तिकडे पाठवला तर हा वजामध्ये जाईल, म्हणजे किती येणार आहे, सी बरोबर सहामधनं वजा नऊ केले तर वजा तीन येतात. म्हणजे सीची क्षमता काय आहे की प्रत्येक मिनिटाला हा तीन लिटर पाणी बाहेर टाकत आहे. आणि टाकी कितीची आहे, जर टाकी पूर्ण भरली आहे, पूर्ण भरली टाकी तीनशे लिटरची, आणि सी काय करत आहे, प्रत्येक मिनिटाला तीनशे लिटर बाहेर पाणी फेकत आहे. तर तीनशे लिटर पाणी बाहेर टाकायला सीला एकट्याला सी चालू केला आणि प्रत्येक मिनिटाला तीन लिटर बाहेर फेकतोय, तर त्याला किती मिनिटं लागतील खाली करायला, तर शंभर मिनिट एवढा वेळ त्याला लागणार आहे. तर ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. तुमचे जे काही गणिताचे प्रश्न आहेत जर तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही क्यू आर कोडने पाठवा. आपल्या गणिताच्या मेंबरशिपची व्हिडिओची मेंबरशिप आहे ती फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, त्यावरती कनेक्ट होण्यासाठी हा व्हिडिओ हा ही ही इमेज स्कॅन करा. धन्यवाद.